कुरुंदवाड येथील महात्मा बसवण्णा सामाजिक सेवा प्रतिष्ठानची सर्वसाधारण सभा श्री कल्लेश्वर मंदिर कुरुंदवाड येथील खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेचा प्रारंभ बसवस्तुतीनं करण्यात आला. बसवस्तुतीचं गायन सौ सारिका आवटी, सौ शोभा परीट, सौ भारती आंबी यांनी केलं. यानंतर लिंगायत समाज ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदुम आणि रावसाहेब माळी यांच्या हस्ते बसवमूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर दिवंगत व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. आपल्या प्रास्ताविक भाषणातून प्रतिष्ठानचे अध्यक्ष सच्चिदानंद आवटी यांनी प्रतिष्ठान स्थापनेमागील उद्दिष्ट आणि ध्येय यांचं वाचन केलं. सचिव गणेश कुंभार यांनी विषयपत्रिकेचं वाचन, मागील सभेचे वृत्तांत वाचन करून मागील खर्चास मंजुरी घेतली. अध्यक्ष सच्चिदानंद आवटी यांनी प्रतिष्ठानच्या आगामी कार्यक्रमासंबंधीचे संकल्प व्यक्त केले, ज्या सर्व उपस्थित सभासदांनी सहर्ष संमती व्यक्त केली. आयत्या वेळच्या विषयांमध्ये कोजागिरी मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. सभेच्या शेवटी शंकर मेंगे गुरुजी यांनी महात्मा बसवण्णाच्या सेवाभावी कार्यात सहभागी झाल्याबद्दल सर्वांचं कौतुक केलं. ॲडव्होकेट देवराज मगदुम यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बसवण्णा प्रतिष्ठानसारख्या संस्थांची आज खरी गरज आहे, यासाठी तरुणांनी मोठ्या संख्येनं पुढे यावं असं आवाहन केलं. संचालक सारिका आवटी यांनी सुद्धा सामाजिक एकतेसाठी अधिकाधिक स्त्री पुरुषांनी प्रतिष्ठानच्या कार्यात सहभागी होण्याचं आवाहन केलं. तसेच सर्व उपस्थित संयोजक सभासदांचे आभार मानले. या सभेमध्ये प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्राध्यापक मनोहर कोरे, खजिनदार अनिल माळी, नूतन संचालक दीपक आंबी, काडगोंड पाटील, स्वप्नील कुंभार, सुधाकर तावदारे, अशोक कुंभार, उमेश आंबी, राजेंद्र आंबी, राजू गायकवाड, प्राध्यापक राजाराम माळी, राजीव बनछोडे, सोनाली माळी, नीलम कोपे, प्रवीण कोडोलीकर, प्रेमिला कुंभार, अप्पासाहेब एकसंबे, महादेव आंबी, शिवमूर्ती स्वामी, दिलीप मठपती, बालुबताई कुंभार, सुरेश हलवाई आणि बहुसंख्येनं सभासद उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.